नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जालन्याच्या अंबड शहरात घरफोडी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी जेरबंद केले. जालन्याच्या अंबड पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईत आठ लाख वीस हजार रुपये किमतीच्या सोन्या चांदीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी अंबड शहरातील शमीम कॉलनीत घरफोडीची घटना घडली होती. घरातील सदस्य गच्चीवर झोपले होते. याचा फायदा घेत चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घेतले. घरातील अकरा लाख तेरा हजार रुपये किमतीचा सोन्या चांदीचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना अंबड पोलीस पथकाने दोन सराईत आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. यातील एक आरोपीला बीड तर दुसऱ्या आरोपीला पुण्यातून पोलिसांनी अटक केली आहे. शेख अशफाक शेख आसिफ वय पंचेचाळीस वर्ष आणि शेख कलीम शेख अलीम वय बत्तीस वर्ष अशी अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींची नावं आहेत. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून या कारवाईत तीन तोळे वजनाचा सोन्याचा हार, तीन तोळे वजनाचे गोट, दीड तोळा वजनाचे कानातील झुंबर, तीन सोन्याच्या अंगठ्या, पायातील चांदीचे पैंजण, तीन चांदीच्या अंगठ्या असा एकूण आठ लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अंबड पोलिसांनी आरोपीकडून जप्त केलाय. या प्रकरणातील अधिक तपास अंबड पोलीस करत आहेत.
सर, मला सांगा, एक अंबड शहरामध्ये घरफोडी झाली, उघड चालीच्या माहिती ऐकली होती, काय सांगा?
बरोबर. <clears throat> Police Thane Ambad येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे त्रेचाळीस ऑब्लिक पंचवीस, कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या घरफोडीच्या अ, गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर आपण तपास केला. माननीय व- वरिष्ठ माननीय एस पी सर, माननीय ऍडिशनल एस पी सर, तसेच एस डी पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधार आधारावर आपण तो सदर घरफोडीचा गुन्हा हा उघडकीस आणलेला आहे. त्यात गुन्हा उघडकीस आणून त्यातील जो एक आरोपी आहे अ, शेख अशफाक शेख आसिफ, राहणार मोहम्मदिया कॉलनी, बार्शीनाका, बीड, याला बीड येथून ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरची घरफोडी केल्याचे कबूल केलेलं आहे. त्याच्याबरोबर एक साथीदार होता असेही त्यांनी कबूल केलेलं आहे आणि तोही साथीदार आपण पकडलेला आहे. त्या दुसरा जो साथीदार आहे त्याचं नाव आहे शेख कलीम शेख अलीम, वय बत्तीस वर्षे, राहणार दहिफळ, तालुका जिल्हा बीड. असे ह्या दोघांनी मिळून ते सदरची घरफोडी केलेली आहे. घरफोडीमध्ये त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली अं, तर त्यांनी जे काय घरफोडीमध्ये गेलेले साहित्य होतं तर ते साहित्य सगळं अं, त्यांच्याकडे मिळून आलेलं आहे आणि ते आपण तपास कमी जप्त केलेलं आहे. त्यामध्ये अं, तीन तोळे वजनाचे एक सोन्याचा राणी हार आहे, तीन तोळे वजनाचे गोट, <clears throat> दीड तोळे वजनाचे कानातील झुंबर, त्यानंतर तीन सोन्याच्या अंगठ्या आहेत, पाण्यातील पायातील चांदीचे पैंजण, चांदीच्या अंगठ्या, असा एकूण आठ लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आपण त्यांच्याकडून जप्त केलेला आहे आणि सदरचा गुन्हा अद्याप तपासावर आहेत. तर आणखी यामध्ये आणखी कोणी इतर आरोपी आहेत का किंवा इतरांचा काही सहभाग आहे का, हे पण त्यामध्ये अं, तपास करणं चालू आहे.